नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सुरगाणा तालुक्यातील चिंचपाडा जुनोठी येथून पायी दिंडी सोहळ्याचे शुक्रवारी वरभे येथे मुक्काम, शनिवारी त्र्यंबकेश्वर कडे प्रस्थान. सुरगाणा तालुक्यातील गोविंद बाबा दळवी दत्तमंदिर देवस्थान जुनोठी चिंचपाडा ते श्री क्षेत्र उनाई माता मंदिर ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर मंदिर पायी दिंडी रवाना. वरंभे येथे 7 वाजता मुक्कामी. दिंडी मोठ्या उत्सवात वरंभे येथे पोहोचली. या दिंडीला कोविडच्या काळात महाराष्ट्रातून 10वा नंबर मिळाला. या दिंडीचे परंपरा 33 वर्षापासून चालू आहे. दिंडी चालक श्री ह भ प भास्कर पवार महाराज जामनेमाळ, सदाशिव गांगुर्डे वरंभे, वसंत बाबा टेंटपाडा, काळू गुरुजी चिंचपाडा, बार्हे महाराज जामनेमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वरंभे या गावातील जनतेने या दिंडीला भरपूर प्रतिसाद दिला. उत्तराधिकारी राजू बाबा, गोपाळ महाराज, दौलत बाबा, मोहन बाबा, महादेव बाबा, किसन गायकवाड, सीताराम खांडवी, यशवंत वासले, पवार बाबा, पालवी बाबा, यशवंत बाबा, सयाजी बाबा, जयाबाई चोपदार, सीताराम बाबा, विठ्ठल बाबा, गोपाळ बाबा, हरी बाबा, दौलत बाबा, रामदास बाबा, सुरगाणा तालुक्यातील तसेच सर्व महिला बहिणी या दिंडीत नाचत गाजत वरंभे या गावात मुक्कामी पोहोचली. प्रतिनिधी उमेश खांडवी, सुरगाणा, नाशिकची रिपोर्टर.
सकळ तीर्थ निवृत्तीच्या पायी यावतीप्रमाणे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून सर्व दिंडी सोहळा त्र्यंबकराजकडे चाललेला आहे. तरी आलेले चिंचपाडा, तालुका सुरगाणा येथून मार्गस्थ झालेल्या दिंडी सोहळ्याचे संपूर्ण ग्रामपंचायत वरंभे व ग्रामस्थ वरंभे यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. निवृत्तीनाथ महाराज की जय.
या दिंडीमध्ये धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील, गुजरात, डांग जिल्हा सर्व हे मोठ्या प्रमाणात भाविक भक्त निवृत्तीनाथ दादांना भेटण्यासाठी जात आहे. वारकरी संप्रदायातून हे श्री क्षेत्र चिंचपाडा दळवी बाबा यांच्या प्रेरणेने आणि ही दिंडी त्र्यंबकेश्वरला जात आहे. रामकृष्ण हरे.
सर्वांना दंडवत. आणि या सुरगाण्याच्या चिंचपाडा, मायडुंगी आणि जुनोठी या श्री क्षेत्रावरून उनाई माता ते जामणीमाळ आणि आता शेवटचा मुक्काम आजचा वरंभे येथे आहे आणि 33 वर्षापासून परंपरा ही चालू आहे आणि कोविड महामारीच्या काळामध्ये सुद्धा आम्ही बंद न होता तरी आम्ही वारी केली. एवढे मी धन्यवाद.
दिंडी सोहळा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर कायमचा स्वरूपी जात आहे. आमची ही दिंडी 33 वर्षापासून जात आहे. तरी यंदाचा असं दिंडी श्री क्षेत्र चिंचपाडा ते उणे माता, उणे माता ते जामणेमाळ, जामणेमाळ ते श्री क्षेत्र वरंबे ह्या गावी आजचं प्रस्थान दिंडीचं होत आहे. इथून पुढे त्र्यंबकेश्वरला जाणार आहे.
महाराज की जय. चिंचपाडा जुनोठी आणि जामणेमाळ दिंडी चालक भास्कर लक्ष्मणजी पवार हे दिंडीचे चालक आहेत आणि जुनोठी ती उनई माता जाऊन आणि परत सुरगाणा येथे, सुरगाणा ती त्र्यंबकेश्वर पायदिंडी सोहळा जात आहे. आता ती 20वे वर्ष चालू आहेत. तेव्हा सर्व आमच्या वारकऱ्यांना मी धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद.
माता मार्गस्थ झाली वरंबा. वरंबानंतर आज जवळजवळ सातवा आठवा मुक्काम आहे पायदरी मजर करत आणि त्र्यंबकेश्वर हे जवळजवळ 4 तारखेला प्रस्थान होईल आणि तिथून त्या ठिकाणी अनेक वारकरी आणि गाडी भरपूर असे त्या ठिकाणी सहभाग होतात आणि त्र्यंबकेश्वर मोठ्या थाटामाटात दिंडी निघते. महाराष्ट्रामध्ये ह्या दिंडीला 10वा क्रमांक आलेला आहे. हे पुरे महाराष्ट्राने पाहिलेला आहे. धन्यवाद.
संप्रदायामधून आम्ही चाललेले पायी दिंडी सोहळा हो आजत गाजत आज उन्हाय ते चिंचपाडा, चिंचपाडा ते जामणेमाळ आणि वरंबा येथे आम्ही सहभागी झालो आहे आणि त्या ह्या दिंडीचं सुख आणि सोहळा आम्ही लाभ घेण्यासाठी लेकरं बाळ आज खरोखर आम्ही आनंदाने पार पाडत आहे. आज निवृत्तीनाथाच्या दर्शनासाठी आज खरोखर हे कष्ट करून कबाड करून आम्ही चाललेलो आहे. हे मी ध्वज आणि देवाच्या दत्तगुरु कृपेने आशीर्वादाने चिंचपाड्याहून ते त्र्यंबकेश्वर आम्ही चाललेलो आहे. धन्यवाद. नाथ महाराज की जय.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews 28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.